शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला जाणून घेऊयात आजच्या शेतकऱ्यांसाठीच्या बातम्या. महिला शेतकऱ्यांना मिळणार 12,000 रुपये, अर्थसंकल्पात घोषणेची शक्यता. द्राक्ष निर्यातीला अडथळा, सुएझ कालवा मार्गे जहाज वाहतूक बंद, उत्पादक संकटात. राज्यातील 4 लाख शेतकरी केवायसी विना पीएम किसानची मदत मिळेना, कृषी विभागाची मोहीम. तांदूळ निर्यातीवरील निर्बंध कायम राहण्याची शक्यता. सध्या संक्रांतीमुळे बोरांच्या दरात क्विंटल मागे 500 रुपयांची वाढ. राज्यात सद्यस्थितीला वांग्याला मिळतोय 1500 ते 7500 रुपयांपर्यंत बाजारभाव. कांदा निर्यात बंदीचा फटका सद्यस्थितीला जास्त प्रमाणात. केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयामुळे एकट्या नाशिक जिल्ह्यात 1100 ते 1200 कोटींचे अर्थकारण बिघडले. राज्यामध्ये सद्यस्थितीला थंडीची चाहूल वाढताना दिसते. मानवत या बाजार समितीमध्ये कापसाला 7050 रुपयांपर्यंत मिळतोय बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.